जानेवारीला महानगरपालिकांचे निकाल लागले. आज सत्तावीस तारीख आहे, दहा दिवस उलटून गेलेले आहेत, पण तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी महापौर पदाचा प्रश्न जो आहे तो अजूनही कायम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये तो अजूनही कायम आहे. ज्या ठिकाणी भाजप आणि शिंदे एकत्रित लढले तिथं सुद्धा निर्णय होत नाहीयेत. एकमेकांचे नगरसेवक पळवणे हे निवडणुकीच्या आधी झालेलं होतं. आता मित्रपक्ष पळवण्याचे प्रकार चालू झालेले आहेत एकत्र लढून सुद्धा. आणि हे कल्याण डोंबिवलीमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे हे आपण सगळे बघतच आहोत. त्यात पुन्हा एकदा काल एक घटना अशी घडते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या दरेगावी गेलेले आहेत आणि तिथून नंतर मग आज ते आनंद दिघेंची जयंती असल्यामुळं दुपारी ठाण्यामध्ये परत येणार होते, पण आज त्यांनी कॅबिनेटच्या बैठकीला सुद्धा दांडी मारली. याच्या आधी सुद्धा त्यांनी अनेकदा दांडी मारलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये मग भाजप आणि शिंदे यांच्यामध्ये हे नेमकं चाललंय काय, शिंदे भाजपला ब्लॅकमेल करू बघतायत का, हे सगळं राजकारण जे आहे ते राज्याच्या राजकारणावरती सुद्धा कसं परिणाम करणार आहे आणि पुढे शिंदेची वाटचाल नेमकी कशी असणार आहे, या गेल्या काही दिवसातल्या ज्या घटना आहेत त्याचे नेमके पडद्यामागचे अर्थ काय, याच्याबद्दल थोडी जर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आज आहेत ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई सर. सर, तुमच्या काळामध्ये मला वाटतं तुम्ही बाभळगाव हे मुख्यमंत्र्यांचं गाव खूप ऐकलं असेल. म्हणजे मी लहानपणी जेव्हा पेपर वाचायचो तेव्हा बाभळगावला मुख्यमंत्री गेले किंवा असं ते दौरे वगैरे असायचे विलासरावांचे, तेव्हा हे नाव चर्चेत आलेलं होतं. त्याच्यानंतर मधल्या मुख्यमंत्र्यांची गावं जी आहेत ती फारशी लक्षात येत नव्हती, पण आता दरेगाव हे महाराष्ट्रामध्ये जरा चांगलंच परिचित झालेलं आहे. ज्या ज्यावेळी काही नाराजी असते, ज्या ज्यावेळी काहीतरी भाजपच्या कडून पदरात पाडून घ्यायचं असतं, त्या प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे दरेगावात जाऊन बसतात. नंतर स्पष्टीकरण खूप येतात की नाही आमच्यामध्ये काही नाराजी नाहीये वगैरे आणि त्यांनी मला कळवलेलं होतं वगैरे असं मुख्यमंत्री पण नंतर सांगतात. पण तरी सुद्धा हा योगायोग काय सांगतो की प्रत्येक वेळी अशी काहीतरी घटना असते, नेमके त्यावेळी शिंदे दरेगावात असतात.
<clears throat> मला वाटतं हा जो तुम्ही प्रश्न विचारतो अतिशय योग्य आहे आणि याचं उत्तर म्हणजे आपलं समाधान व्हावं म्हणून एकनाथ शिंदे देतात आणि ते नेहमीच म्हणतात की मला असा प्रश्न विचारतात, पण तिथे माझी शेती आहे, ते माझं मूळ गाव आहे, तिथे मी कसा विकास करतोय हे तुम्ही बघा.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि आजही त्या ठिकाणी एका सभेतनं एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांना आदेश दिला की म्हणजे इथे एम I D C इथे लोकांना हवं आहे, तुम्ही देताय की नाही, आणि त्यांच्याकडनं उत्तर सुद्धा मागवलं.
हम्म, हम्म. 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 बर. हां.
हा ह्या जो नवा प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे की मी
हे नगरपालिकेच्या वेळी झालं होतं, आता पुन्हा व्हायला लागलं.
पुन्हा रिपीट शो त्याचा झाला आहे.
हम्म.
आणि अशा प्रकारचं एम I D C फोनवरती देण्यात आल्या तर ते आश्चर्याची गोष्ट आहे.
बर.
पण मुद्दा असा आहे की मी अजून कसा कमांड कमांडिंग पोझिशनमध्ये आहे, मी चॅलेंज देण्याच्या परिस्थितीमध्ये कसा आहे, याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सातत्याने असा आरोप केला जातो की हा शहा यांचा पक्ष आहे, आणि हा लाचार गुलामांचा पक्ष आहे, हां, शहासेना असं म्हणतात ते, आजही ते म्हणाले होते.
बरोबर. हम्म. संजय राऊत म्हणतात शहांची सेना आहे. हम्म.
आणि आपण ताठ ताठर भूमिका स्वीकारलेली आहे, कारण माझीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे असं दाखवण्याचा तो प्रयत्न आहे.
हम्म.
पण आज जे देवेंद्र फडणवीस यांचं जे आजचं वक्तव्य आहे ते अतिशय फर्म असं होतं.
हम्म. हम्म. बर.
त्यांनी असं सांगितलं की ज्या काही पदांचं वाटप व्हायचं असेल ते आम्ही शास्त्रशुद्ध पायावरती करणार आहोत आणि त्याचा आमचा अभ्यास चालू आहे आणि तो अभ्यास जो झाल्यावरती त्याप्रमाणे वाटप होईल.
बरं. बर.
म्हणजे त्यांनी एक प्रकारे आपला एक खंबीर अशा प्रकारची भूमिका दाखवली की तुम्ही आमच्याकडे तुम्ही कितीही ब्लॅकमेलिंगचा प्रयत्न केला तर आम्ही तो त्याला जुमानणार नाही.
निर्णयाचे अधिकार आमच्याकडे आहेत हे थोडक्यात सांगितलं. हम्म.
कॅबिनेटमध्ये शिंदे नव्हते, तुम्हाला आठवत असेल की त्याच्या अगोदर एका कॅबिनेटला तर त्यांच्या मंत्र्यांनी सगळ्यांनीच दांडी मारली होती, पण तर या याला आम्ही भीक घालत नाही.
हो. हो हो हो.
याचं कारण आहे की परिस्थिती बदलली.
हम्म हम्म.
बघा की आता यावेळी सगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे आणि त्यामुळे जे फडणवीस फडणवीसांचा आवाज वाढलेला आहे, फडणवीसांचं देशातलं स्टेचर वाढलेलं आहे आणि त्यामुळे ते कुठल्याही प्रकार प्रकारे आता ऐकण्याच्या मनस्थितीत नाही.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
उलट अमित शहांचा पाठिंबा मला आहे असं सांगून ज्या प्रकारे एक प्रकारचा एक ताणून धरण्याची भूमिका एकनाथ शिंदे सातत्याने घेतात त्याला आम्ही आता भीक घालणार नाही.
बरोबर.
कारण देवेंद्र फडणवीस आता अमित शहांना चॅलेंज देण्याच्या परिस्थितीमध्ये राष्ट्रीय स्तरावरती आहेत, त्यामुळे ही परिस्थिती थोडीशी बदलली आहे.
बरोबर. बरोबर. नाही, आता तुम्ही जे सांगितलं, बरोबर, तुम्ही आता जे सांगितलं त्याच्यातनं अजून एक गोष्ट मला आठवली.
हे एकनाथ शिंदेने लक्षात घ्यावं लागेल.
म्हणजे गेल्या काही काळापासून ज्या सगळ्या बातम्या येत होत्या मुंबईच्या महापौर पदाबद्दल, मग काय होईल का इकडं तिकडं, अशी बरीच चर्चा चाललेली होती, आरक्षण कोणाचं पडतंय वगैरे. तिकडे त्यावेळी मुख्यमंत्री हे दावोसला होते इन्व्हेस्टमेंट समिट समिटसाठी. तर ते असं म्हणालेले होते की मी एकदा दावोसवरून महाराष्ट्रात परतलो की या बातम्या सगळ्या बंद होतील. पण आता तिसरा दिवस आहे जवळपास, शनिवारी ते आले, त्याच्यानंतर रविवार, सोमवार, मंगळवार, आज तिसरा दिवस आहे, अजूनही बातम्या काही संपत नाहीयेत. अजूनही शिंदेची नाराजी जी आहे त्याच्याबद्दलची जाहीर पणे नसेल पण किमान एक टॅक्टिक पद्धतीने ते दाखवतायत. तर ह्या बातम्या संपणार कधी नेमकी? आता दहा दिवस झाले.
बातम्या संपवाव्याच लागतील, कारण आता महापौर पदासाठी जो उमेदवार निश्चित करून अर्ज दाखल करण्याची मुदत मला वाटतं अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे ती, त्यामुळे त्यांना आता लवकरात लवकर आपला कॅन्डिडेट कोण आहे ते सांगावंच लागेल.
हम्म. हम्म. हम्म हम्म
आणि शिंदे ज्या अर्थी गेले आणि आजच्या आज आले, आनंद दिघ्यांचा जो कार्यक्रम होता त्यासाठी तर आलेच, पण त्याशिवाय त्यांना माहिती आहे की आता फार ताणून धरून उपयोग नाही, पण आपली ताकद दाखवण्याशिवाय आवश्यक आहे.
हम्म.
मला असं वाटतं की कल्याण डोंबिवली उल्हासनगर
हम्म.
नवी मुंबई आणि मुंबई याचा एकत्रितपणे विचार केला जातो आहे आणि हे देवघेव आपण करावी लागेल आपल्याला सगळीकडे, अशा प्रकारचं एकूण स्ट्रॅटेजी दिसते.
बर बर बर
भारतीय जनता पक्षाने निवडणुकीपूर्वी असं धरलेलं होतं, म्हणजे असा हिशोब केला होता की मुंबईमध्ये आमचं चालेल आणि मग ठाणे, कल्याण, डोंबिवली तुम्हाला जे काय करायचं ते करा.
बर पण हां, म्हणजे या सगळ्याबद्दल तर आपण बोलूच, पण एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आज जर त्यांनी दांडी मारलेली आहे, म्हणजे साधारणपणे असं दिसतंय की कारण काहीही असोत, पण ते ज्या अर्थी गेलेले नाहीयेत त्या अर्थी ते जाणीवपूर्वक टाळलेलं आहे त्यांनी.
बाग हां,
कारण जर एका प्रचारासाठी नेते दिवसभरामध्ये इथून तिथं एवढ्या अशा लागोपाठ सभा करू शकतात, तर कॅबिनेटच्या बैठकीसाठी ठाण्यात आलेल्या एखादे नेते इकडं मुंबईत येऊ शकत नाहीत, असं कसं काय होऊ शकतं? हा एक प्रश्न आहे. पण या नाराजीचं कारण काय असू शकतं हे आपल्या प्रेक्षकांना आधी जरा थोडं आपण त्याच्यावर चर्चा करूयात की गणेश नाईक काल ज्या पद्धतीने पुन्हा बोललेले आहेत, म्हणजे मला तर कमाल वाटते की म्हणजे आता भ्रष्टाचाराच्या बद्दल आपण आता गणेश नाईकांच्याकडनं ऐकतोय आणि गणेश नाईक याच्याबद्दल बोलतायत की मी यांची सगळी प्रकरणं जी आहे ती बाहेर काढीन. आणि कालचं त्यांचं वक्तव्य काय होतं बघा, की पक्षश्रेष्ठींनी जर सांगितलं मला तर यांचं नामो निशाण आम्ही मिटवून टाकू. आता ते कोणाचं, साहजिक आहे एकनाथ शिंदेचं. पुन्हा त्याच्यात ते सांगतात की पक्षश्रेष्ठींनी सांगितलं तर, म्हणजे पक्षश्रेष्ठी सांगत नाहीयेत म्हणून यांचा भ्रष्टाचार लपलेला आहे, असं पण त्याच्यातनं सूचित होतं, हे पण त्याच्यातला अर्थ आहे. पण इतक्या उघडपणे भाजपचा एक मंत्री आणि तो देखील जो त्यांच्या बांधावरचा आहे गणेश नाईक, जे पुन्हा मूळ शिवसेनेचे कधी काळचे, ते असं जाहीरपणे बोलायला लागलेले आहेत आणि शिंदेसाठी ही फार अवमानक गोष्ट आहे.
मला असं वाटतं की हे भारतीय जनता पक्षाने विचारपूर्वक सगळं ठरवलेलं आहे की गुद्दे मारण्यासाठी बॉक्सिंग करायला एक माणूस ठेवायचा, हां, प्रत्येकाच्या म्हणजे इथे मवाळ भूमिका किंवा सामोपचाराची भूमिका घेण्याचं नाटक हे फडणवीसांनी करायचं किंवा बावनकुळेंनी करायचं.
प्रत्येकाच्या मागे. बरोबर.
बघा, हे असं म्हणाले होते त्या पलीकडे जाऊन की हा शब्द वापरावा की नाही असं मलाही वाटते, पण त्यांनी शब्द वापरला होता की हरामाचा पैसा यांच्याकडे आहे, यांची जागा थेट जेलमध्ये आहे, तुरुंगात आहे, असं म्हटलं होतं.
हम्म. हम्म हम्म हम्म
निवडणुका झाल्यानंतर मात्र गणेश नाईक काय म्हणाले की आता सगळं संपलेलं आहे, आता आपल्याला कामाला लागायचं आणि जे काही झालं ते झालं, आता आता याच्या पुढे काही नाही.
हम्म
आणि पुन्हा त्यांनी सुरू केलं.
हम्म हम्म
आणि एवढंच नाही, ते म्हणाले की तुम्ही मगाशी त्याचा उल्लेख केला की उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली जे काय सगळं आपण यांना तिकडनं सगळं साफच करू.
हम्म
म्हणजे जर ठाणे जिल्ह्यामधनं यांना साफ करायचं यांनी ठरवलं असेल एकनाथ शिंदेचं शिंदेचं नाव, तर त्यांचं नामोनिशाण महाराष्ट्रातनं झालं, कारण ठाणे जिल्हा हीच त्यांची ताकद आहे.
बरोबर.
मी तिथेच तुम्हाला घाव घालायला पाहिजे. आणि त्यांनी असंही सांगितलंय की आमची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, पण काय करणार, भारतीय जनता पक्षाची शिस्त आडवी येते आणि त्यामुळे आम्हाला इलाज नाही आहे.
हम्म हम्म हं.
एवढं बोलल्यानंतर एकही वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं झालं नाही की असं बोलायला नको.
बरोबर.
महायुतीमध्ये अशा प्रकारची टोकाची भाषा करता कामा नये. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळी निवडणुका घोषित झाला झाल्या तेव्हाच फडणवीसांनी असं सांगितलं होतं की आमचं तिघांचंही ठरलेलं आहे की काही ठिकाणी मित्रत्वानी मैत्रीपूर्ण लढती असली तरीसुद्धा टोकाची भाषा करायची नाही, वाईट भाषा करायची नाही, एकमेकाला दुखवायचं नाही, कारण आपण युतीमधले मित्रपक्ष आहोत.
हं. हो. हं, हं.
आता मला असा प्रश्न विचारायचा आहे की ही महायुती म्हणजे महायुती म्हणजे यांची आता गणेश नाईक ज्या पद्धतीचं बोलतात त्या पद्धतीचं संजय राऊतही बोलत नाहीत, त्याच्या पलीकडे जाऊन बोलतात ते, उद्धव ठाकरेही बोलत नाहीत.
बरोबर. हं. हं. खरंय, खरंय.
मग हे मित्रपक्ष कसे म्हणता येतील?
हो, हो.
मैत्रीपूर्ण लढती जर असं असेल तर शत्रुपूर्ण लढती कुठल्या प्रकारच्या आहेत याचा आपल्याला विचार करावा लागेल.
खरंय, खरंय, खरंय. म्हणजे अ, जसं तुम्ही आत्ता म्हणालात की एकनाथ शिंदेच्या वरती इतकी जहाल आणि थेट टीका म्हणजे संजय राऊत सुद्धा करत नाहीत, तसं तिकडे अजित पवारांच्या वरती महेश लांडगे थेटपणे बोलले, सिंचन घोटाळ्यापासून सगळ्या गोष्टी त्यांनी काढल्या. म्हणजे जे काम विरोधकांचं आहे ते काम सरकारचेच लोक करणार, भाजपचेच लोक करणार. याच्या आधी आपण हा पॅटर्न सुरेश धसांच्या बाबतीत पण बघितलेला होता. सुरेश धस सरकारमध्ये आणि तरी सुद्धा कशा पद्धतीने त्या सगळ्या प्रकरणामध्ये बोलत होते हे आपण पाहिलेलं होतं. पण सर, आत्ता या सगळ्यामध्ये म्हणजे असं वाटलेलं होतं की ज्या अर्थी मुंबईचे आकडे आलेले आहेत आणि ते आकडे बघता जरी भाजप बहुमतापासून दूर असलं तरी शिंदेच्या मदतीनं ते महापौर बसवतील, पण अजून त्या बाबत घडामोडी होताना दिसत नाहीयेत. तुम्हाला काय अजून त्याच्यामध्ये काही इतर शक्यता वाटतायत का? उद्धव ठाकरे हे आता विरोधातच बसतील हे जवळपास निश्चित झालेलं आहे का? आणि तुमच्या दृष्टीनं शिंदे मुंबईच्या महापौर, ठीक आहे, महापौर समजा त्यांना नाही मिळाला, आपल्याला माहिती नाही की ते अजून किती मागे येतील, तर त्याच्या बदल्यात काय काय घेऊ शकतात भाजपकडनं?
मला असं वाटतं की पहिल्यांदा एका वर्तमानपत्रात ही बातमी जेव्हा आली की उद्धव ठाकरे कदाचित भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देतील आणि महापौर भाजपचा किंवा या दोघांचा मिळून जे काही ठरेल ते होईल, त्याच्या अगोदर आम्हाला महापौरपद अडीच वर्ष पाहिजे अशा प्रकारची मागणी एकनाथ शिंदे गटाकडून झाली होती आणि म्हणून या प्रकारची बातमी पेरण्यात आली असावी असं वाटतं, कारण याचा खुलासा कोणीही केला नाही.
हो. हम्म, हम्म. बरोबर आहे.
याचा खुलासा म्हणजे ही बातमी खोटी आहे असं खरं म्हणजे कोणतरी म्हणायला पाहिजे होतं ना.
अगदी. हो.
मग कोणी लोकांनी विचारलं नाही की अरे ही बातमी आलेली आहे, त्याचं झालं काय पुढे, हे कोणीच विचारलं नाही.
खरंय. बरोबर आहे.
त्यामुळे मी मीडिया सुद्धा काही फॉलोअप घेत नाही.
बरोबर.
प्रश्न असा आहे की या बातमी
नाही, आणि सर त्याच्यामध्ये अजून एक विशेष बाब ही की त्याच्यामध्ये कुठलंही प्रश्नचिन्ह नव्हतं. म्हणजे थेट होतं की बोलणी भाजपची आणि ठाकरेंची म्हणजे होतायत की अशी आमच्या कानावर आलंय शंका बिंका असं काही नव्हतं.
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरेंकडून सुद्धा, कारण याच्यामुळे गडबड उडेल म्हणून एक दिवस उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून फारसा काही खुलासाही झाला नाही की आहे असं आहे का नाही, त्यांना संभ्रम निर्माण करण्यात त्यांचं राजकारण होतं.
हम्म. हां.
पण मग संजय राऊतांनी असं सांगितलं की असं काही नाही आहे वगैरे, पण असं जर असेल तर खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने ही बातमी अधिक नुकसानकारक यासाठी आहे की तुम्ही भाजपबरोबर कसं काय आघाडी करता, कारण ज्या भाजपचं अदानीचं राज्य इथे मुंबईत येणार आहे, महाराष्ट्रावरती येणार आहे म्हणून तुम्ही लढताय, पण त्यांच्याबरोबर कसं जाताय असं लोकांनी खरं म्हणजे त्यांनाही प्रश्न विचारायला पाहिजे होता.
बरोबर. हो. बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण ठीक आहे, संजय राऊतांनी त्याचा खुलासा केला. आणि आता तुम्ही जे म्हणताय की त्याच्या बदल्यात काय, मला असं वाटतं की
हम्म. नाही, पण त्या बातमीचा बराच फायदा भाजपला पण झाला, कारण शिंदेची बार्गेनिंग पॉवर जी आहे ती त्याच्यामुळे कमी होत गेलेली आहे.
शंभर टक्के म्हणजे त्यासाठीच तर ते चाललेलं होतं. पण त्यानंतर सुद्धा ताणून धरलं ना, शिंदेनी लगेच माघार घेतली नाही हे लक्षात घ्या तुम्ही, नाहीतर खरं म्हणजे ताबडतोब वाटाघाटी व्हायला पाहिजे होत्या, त्या वाटाघाटी इतक्याच झाल्या नाहीत.
हम्म. हो, हो.
बरं, दावोसला ते आहेत, म्हणजे दावोसला म्हणजे फोनवरती अवेलेबल होते, तुम्हाला फोनवरती निगोशिएशन्स करता आले असत्या, ऑनलाईन मिटिंग घेता आली असती ना.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आता डिजिटल इंडिया, ऑनलाईन इंडिया आपण म्हणतो, त्याचा फायदा घेता आला, तो फायदा घेण्यात आला नाही.
हम्म.
उलट तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्या मगाशी ज्याचा उल्लेख केला की फडणवीस आल्यानंतर सगळे प्रश्न सुटतील, सगळे प्रश्न न सुटता उलट त्याचा गुंता आणखीन वाढलेला आहे.
हो. हम्म.
गेल्या दोन तीन दिवसात जर बघितलं की कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या ठाकरे सेनेचे दोघंजण जे आहेत ते दोन मनसेबरोबर गेले, पण दोघंजण अजून बेपत्ता आहेत.
हो. बरोबर.
त्यातल्या एकाचा तुम्हाला माहिती असेल की ठाकरे सेनेच्या एका एकांचा मृत्यूही झाला, ज्यांनी पोस्टर्स लावली की हे बेपत्ता आहेत म्हणून.
हम्म, हम्म. हो.
त्यामुळे यामध्ये कॉम्प्लिकेशन्स वाढलेले आहेत. आणि अगदी श्रीकांत शिंदेची ज्या प्रकारची स्टेटमेंट्स येतात, निरंजन डावखरे यांनी सांगितलं की आम्हाला महापौरपद पाहिजे, आम्हाला ही कमिटी पाहिजे, आम्हाला ती कमिटी पाहिजे.
ठाण्यात. हं.
हां, कारण डावखरे हे फडणवीस यांच्या जवळचे आहेत, विश्वासातले, त्यांनी त्यांच्या परवानगीशिवाय अशा प्रकारच्या मागण्या करणार नाहीत ते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि या मागण्या ज्या अर्थी केल्या त्या अर्थी त्यांना म्हणजे नक्कीच फडणवीसांची मूकसंमती असणार. ज्या पद्धतीने गणेश नाईक पुन्हा बोलायला लागले आहेत त्या अर्थी मूकसंमती असतील.
हम्म, हम्म.
गणेश नाईक बोलल्यानंतर नरेश म्हस्के म्हणाले की गणेश नाईकांनी ज्या काही जमिनींचे घोळ घेतलेत, व्यवहार केलेले आहेत, जी काही म्हणजे एकूण भ्रष्टाचार तिथे केलेला आहे तो आम्हाला उघड करावा लागेल.
हम्म, हम्म.
तेव्हा यांनी आव्हान दिलं, प्रति आव्हान गणेश नाईकांनी की एक जरी प्रकरण तुम्ही काढलं तर मी राजकारण राजकारण सोडून, असं प्रति आव्हान त्यांनी दिलं.
बरोबर. हम्म.
प्रताप सरनाईकांवरती बरसले गणेश नाईक, त्या प्रताप सरनाईकांनी त्यांना उत्तर दिलं.
बरोबर. हम्म.
त्यामुळे याच्यातला गुंता वाढत चाललाय, कटुता वाढत चाललेली आहे.
हम्म.
आणि त्यामुळे बघा की काही ठिकाणी भाजपला यश आले, काही ठिकाणी शिंदे सेनेला यश आलेलं आहे. पण शिंदे सेनेला ज्या ठिकाणी यश आलेलं आहे तिथे ते अन्य पक्ष फोडून, जसं मनसे किंवा शिवसेना फोडून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म, हम्म.
म्हणजे भाजपच्या वरती आम्ही अवलंबून नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हो, दाखवण्याचा प्रयत्न.
आणि मुंबईतही जर भारतीय जनता पक्षाला जास्त अहंकाराने वागायचं नसेल तर आमचे अठ्ठावीस एकोणतीस लोक इथे निवडून आलेले आहेत, आमची मदत तुम्हाला घ्यावीच लागणार आहे, नाहीतर तुम्हाला उद्धव ठाकरेंकडे जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंकडे तुम्ही गेलात तर आम्ही तुम्हाला तुम्हाला टार्गेट करू, अशा प्रकारची भाषा एकनाथ शिंदेंनी ताणून धरलेलं आहे.
हम्म. बरोबर.
आणि याच्यामध्ये केवळ स्टँडिंग कमिटी नाही, बघा स्टँडिंग कमिटीमध्ये अनेक सदस्य असतात, त्या सदस्यांमध्ये बहुमत सत्ताधारी पक्षाचं असतं, पण बाकी सदस्य असतात.
हो.
सुधार समिती आहे, शिक्षण समिती आहे, आरोग्य समिती आहे, बाकी बऱ्याच समिती आहेत आणि त्यांचे अधिकार पुष्कळ आहेत.
बरोबर.
आणि मुख्य म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की यासाठी भांडण आता जास्त का केलं जात आहे, तर आता या पुढच्या काळामध्ये शहरांमधली गुंतवणूक वाढत जाणार आहे आणि त्याच्यामध्ये ठाणे आणि हे तिसरी मुंबई होती, म्हणजे ठाणे आणि नवी मुंबई, जुळी मुंबई, म्हणजे पहिली मुंबई म्हणजे दुसरी मुंबई नवी मुंबई होती, तिसरी मुंबई ठाणे भिवंडी म्हणतात, चौथी मुंबई आता आकाराला येते ती डहाणू पालघर या पट्ट्यामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर. हो. बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे या ठिकाणी ज्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्स येतात, आता दावोसला सुद्धा ज्या काही घोषणा झाल्या त्यामध्ये बरीचशी गुंतवणूक या भागात येणार आहे. त्यामुळे हे सगळे प्रकल्प जे असतील ते म्हाडा असेल किंवा M M R D A, M S R D A आणि पालिका त्या त्या ठिकाणच्या यांच्या सहयोगाने ते अंमलात आणतील, म्हणून स्थायी समिती आणि अन्य समित्यांना जास्त महत्त्व येणार आहे आणि त्यासाठी यांचे खूप स्टेक्स मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
आर्थिक रसद तिथे मिळणार असल्यामुळे त्या रसदीच्या बळावरती पुढे राजकारण करायचं आहे. आणि एकनाथ शिंदेचं स सगळं राजकारण हे आर्थिक रसदीच्या बळावरती चालतं, जनतेच्या किंवा कार्यकर्त्यांच्या प्रेमाच्या बळावरती चालले नाही, पैशाच्या बळावर सगळं राजकारण चालले. खुद्द राज ठाकरे म्हणाले होते की कार्यकर्त्यांना पैसे वाटणं जर बंद केलं तुम्ही तर तुमचं राजकारण संपेल, असं एकनाथ शिंदेबद्दल खुद्द राज ठाकरे म्हणाले होते.
हो. हो हो. मागे साताऱ्यामध्ये ड्रगची एक मोठी कारवाई झालेली होती, ज्याच्यामध्ये त्यांच्या भावाचं नाव आलं, त्या सगळ्याचं पुढं काय झालं हा एक वेगळाच मुद्दा होता.
काल पुन्हा एक कारवाई झाली.
पुन्हा कारवाई झाली त्याच्यामध्ये तर म्हणजे मला कळलं नाही की सुरुवातीला एक आकडा आला, मोठा आकडा आला होता सहा हजार कोटींचा, नंतर तो कमी झाला आणि बावन्न कोटींपर्यंत थांबलेला आहे.
हां,
आता ते इतकी मोठी रेंज कशी काय आहे हे नाही कळलं मला. आणि सहा हजार आकडा कुठून आला म्हणजे सहा हजार कोटींचा?
पण हे कोणी डिनाय केलं नाही की त्या त्यांच्याच आवारामध्ये तो कारखाना होता, त्याच्याशी शिंदे यांच्या भावाचा संबंध होता, याचे काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, त्या डिनाय करण्यात आलेल्या नाही आहेत.
हो. हम्म. हम्म.
त्यामध्ये ज्यांच्यावरती एफ आय आर लावायचा होता त्या प्रकारची कारवाई झालेली नाही आहे आणि हे सगळे संशयास्पद आहे हे नक्कीच.
हो.
म्हणजे ज्या प्रकारे आणि यापूर्वी सुद्धा ड्रग्सचा एक जो ललित पाटील हा पुण्याहून पळून गेलेला होता तेव्हापासून सुषमा अंधारे यांनी हे प्रकरण लावून धरली होती अशी प्रकरण.
खरंय. हो. ते खरंय खरंय खरंय. हम्म.
आणि ड्रग्स हा जर बघा तुम्हाला आठवत असेल तर बॉलिवूडमध्ये ड्रग्सचं फार प्रमाण वाढलेलं आहे आणि मुंबई धोक्यामध्ये आलेली आहे असं सुशांत राजपूत, रिया चक्रवर्ती, आर्यन यावेळी बोंबाबोंब करून भारतीय जनता पक्षावाले सांगत होते आणि आता मात्र ते त्याबद्दल शांत बसलेले आहेत.
अगदी. त्यांचं सगळं सोयीस्कर असतं, म्हणजे कुठल्या बाजूला हे दिसतंय त्याच्यानुसार ते बोलत असतात.
हो,
पण सर, आत्ता हे सगळं जे चालू आहे, म्हणजे एकनाथ शिंदेच्या बद्दल मगाशी बोलताना जो उल्लेख तुम्ही केला संजय राऊतांच्या विधानाचा हवाला देऊन की अमित शहांची सेना असं ते वारंवार म्हणतात, तर हे जे घडतंय, कारण बघा म्हणजे निवडणुकीच्या आधी आपल्याला असं वाटत होतं की कदाचित शिंदेंना भाजप मुंबईत सोबत पण घेणार नाही किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये पण युती होती की नाही असं वाटत होतं, पण शेवटी रवींद्र चव्हाण आणि बाकीचे नेते दिल्लीला बोलावले गेले आणि मग रवींद्र चव्हाणांनी युतीची घोषणा केली आणि त्याच्यात बोलताना त्यांनी एक शब्द वापरलेला होता की पक्षश्रेष्ठींनी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्याच्यानुसार आम्ही मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये युती करतोय. म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार होतीये ही युती, स्थानिक नेत्यांची युती करण्याची इच्छा नव्हती हे तेव्हा जाणवत होतं. आता सुद्धा जर ही अशी सिच्युएशन दिसतेय मुंबईमध्ये की मुंबईमध्ये आता भाजपचा महापौर बनतोय, तर मागच्या वेळी आपल्याला माहिती आहे दोन जागांचाच फरक उरलेला होता, पण तरी त्यावेळी एकत्रित सरकार होतं म्हणून ते ती रिस्क जी आहे ती टाळलेली होती भाजपनं तेव्हा घेणं. पण आता जेव्हा शिंदे आहेत सोबत तेव्हा भाजप ही संधी तर काही सोडणार नाहीये. तर या दृष्टीनं या दोघांमध्ये असं दिसतंय का की अमित शहांचा एक अंतर्गत पाठिंबा कुठेतरी शिंदेंना आहे आणि त्यामुळे शिंदे ही, ही सगळी गोष्ट पुढची करतायत?
नक्कीच, म्हणजे अमित शहांची या ज्या ज्या प्रकारे भेटीगाठी ते करतात त्यावरून ते स्पष्टपणे दिसतं.
हम्म.
पण त्या पलीकडे अमित शहांनी सांगितलं होतं ना की काही ठिकाणी तुम्हाला शिंदेना बरोबर घ्यावंच लागेल, कारण अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची जाहीर वक्तव्य होती की आम्हाला स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्यास परवानगी द्या.
हम्म. हम्म.
ती परवानगी दिली नाही. आणि रवींद्र चव्हाणांनी ज्या प्रकारे सांगितलं की आमची इच्छा नाही, अमित शहा सांगतायत म्हणून आम्ही हे करतोय.
हम्म. हम्म.
जसं गणेश नाईक म्हणाले की सगळ्या ठिकाणी आम्हाला त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची इच्छा आहे, पण आम्हाला श्रेष्ठी परवानगी देत नाहीत म्हणून.
बरोबर.
आता गोष्ट अशी आहे की शिंदेची त्यांना गरजही आहे आत्ता, ते नाकारता येणार नाही, शिंदेंना लाथाडून चालणार नाही.
हम्म. हम्म.
फक्त टप्प्याटप्प्याने त्यांचा गेम करण्यात येईल या प्रकारे मात्र नक्की आहे, कारण शिंदे त्या पलीकडे करू शकत नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की सर्वोच्च न्यायालयात जी केस आहे त्या सर्वोच्च न्यायालयाच्या केसचा निर्णय अनेक तज्ज्ञ असं म्हणतात की हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल.
हो.
तसं झालं तर शिंद्यांच्या पुढे काही चॉईस राहणार नाही.
हम्म.
एकीकडे ते आव्हान असेल आणि जर त्यांची सत्ता गेली उद्या आणि त्यांना विलीन व्हायला लागेल, भाजपमध्ये अत्यंत दुय्यम भूमिकेत जर जावं लागलं तर त्यांच्या मागे तेवढी ताकद राहणार नाही.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे तोपर्यंत भारतीय जनता पक्ष या केसचा निर्णय होईपर्यंत फार ॲग्रेसिव्हपणा करणार नाही आणि मुंबईसुद्धा त्यांची गरज आहे.
हम्म. हम्म.
पण मला एक तुम्हाला तुलना सांगायची आहे यासाठी की जी मी कदाचित विसरेन म्हणून.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जेव्हा लोकशाही आघाडीचं सरकार होतं त्यावेळी अजितदादा पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं फारसं चांगलं समीकरण नव्हतं असं म्हण म्हटलं जात होतं.
बर. हो.
आणि शरद पवारांनी टीका केली एकदा त्यांच्या की त्यांच्या हा लकवा मारला, पण त्याच्या पलीकडे जर तुम्ही बघितलं तर यांची फार कटुता जाहीर वक्तव्य अशी झालेली नव्हती.
लकवा हाताला लकवा. हां.
दोन्ही दोन्ही पक्षांची एकमेकांबद्दलची फार फार कटुता नव्हती.
हां, हां. अशोक चव्हाणांच्या बद्दलचं पण एक मला विधान आठवतंय की अशोकाचं झाड सावली देत नाही, एकटं उंच वाढतं वगैरे असं अजित पवारच म्हणाले होते एकदा.
हां, हो हो हां, असं म्हणाले होते.
<chuckles>
त्या पलीकडे माझं काय म्हणणं की ही टोकाची जी वक्तव्य त्यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांकडनं केली जात आहेत.
हम्म, हम्म.
आता उदाहरण तुम्हाला सांगतो की धाराशिवला धाराशिवला काय आरोप झाला की राजन साळवी आणि प्रताप सरनाईक तिथे गेले आणि त्या ठिकाणी ए बी फॉर्मचं वाटप जे आहे ते भारतीय जनता पक्षाने शिंदे सेनेच्या उमेदवारांचं केलं, यामुळे प्रचंड रोष तिथे निर्माण झाला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे शिंदे सेना आणि म्हणजे तुम्ही आपला पक्ष विकलाय त्यांना, अशा प्रकारची शिंदे सेनेमधली भावना झाली. तशीच पुण्यामध्ये
म्हणजे तुमचे अधिकार भाजप ठरवते सगळे.
हां भाजप होते. आणि म्हणजे हे आपण तुम्ही शहासेना म्हणताय ना, तर त्याचा हा एक म्हणजे त्याचं उदाहरणच आहे हे एक प्रकारे.
हम्म. अगदी अगदी खरंय खरंय.
या पुण्यामध्ये उदय सामंत आणि नीलमताई गोऱ्हे यांनी या हे भाजपला शरण गेले अशी भावना तिथल्या स्थानिक उमेदवारांमध्ये होती, कार्यकर्त्यांमध्ये होती.
हो.
रवींद्र धंगेकर त्याबद्दलच ओरडत होते,
बरोबर. आणि एकही त्यांचा नगरसेवक पुण्यात निवडून आला नाही. म्हणजे खरं तर ज्या पुण्यात थोडीफार शिवसेनेची ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ताकद आहे त्याच्यामध्ये कोल्हापूर आणि पुणे शहरामध्ये तर यांची ताकद होती, पण तरी सुद्धा एकही नगरसेवक निवडून नाही आला.
निवडून आला नाही. अगदी म्हणजे ते आश्चर्यकारक, कारण पुण्यासारख्या मोठ्या महानगरपालिकेवरती त्यांची नजर होती, त्यांची गुंतवणूक होती वेगवेगळ्या प्रकारची.
हम्म.
मी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ताबडतोब पुण्यामध्ये अनेक पोस्टर्स लागली होती, त्यांच्या सभासुद्धा झालेल्या होत्या, पुण्यात कार्यक्रम झाले होते.
बरोबर.
मुद्दा असा आहे की ज्या प्रकारे लोकशाही आघाडी सरकारमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये अशा प्रकारचा संघर्ष झाला नव्हता, तेवढा संघर्ष आता सुरू आहे.
हो.
शिवसेनेचं जेव्हा फडणवीसांचं सरकार होतं, मुख्यमंत्री होते, जेव्हा एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना आणि उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर होते, त्यावेळी खिशात राजीनामे पडलेले आहेत असं लोक असं म्हणत होते.
हम्म. हो हो हो.
सामनामधनं टीका केली जात होती भारतीय जनता पक्षावर की तारीख तुम्ही मंदिर कब बनाएंगे, तारीख कब बताओगे वगैरे.
बरोबर बरोबर. हम्म हम्म.
आम्ही युतीमध्ये सडलोय हे उद्धव ठाकरेंनी वक्तव्य दोन हजार अठरामध्ये केलं.
हम्म. बरोबर.
दो आणि दोन हजार सतरामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या किंवा डोंबिवलीच्या मध्ये महानगरपालिका निवडणुकांच्या वेळी दोन हजार सतरामध्ये त्यांच्यामध्ये एकमेकांच्या विरोधात वक्तव्य झाली. पण त्याच्या पलीकडे आज जी कटुता निर्माण झाली शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष, ही कटुता महाराष्ट्रामध्ये अनेक आघाडी सरकार झाली तेवढी कटुता निर्माण झाली नव्हती, तेवढी झाली.
हम्म.
मग तुम्ही म्हणता की आम्ही तिघही जण लाडके भाऊ आहोत.
आणि आम्ही एका अत्यंत एकमेकाच्याशी सा सौहार्दपूर्ण संबंध आमचे आहेत, हे असं अजिबात दिसत नाही. तुम्ही जे दावा करता तुमच्या कृतीमधनं किंवा तुमच्या कार्यकर्त्यांमधनं ते दिसत नाही.
बरोबर.
आणि एक लक्षात घ्या तुम्ही की तानाजी सावंत बघा, तिथे सुद्धा धाराशिवला तानाजी सावंत काय प्रकारची भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध स्टेटमेंट्स करतात.
हो.
अनेक ठिकाणचं तुम्हाला सांगता येईल.
बरोबर.
अगदी बुलढाणामध्ये संजय गायकवाड अनेकदा बोलत असतात, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगरमध्ये ते बोलत असतात, नाशिकमध्ये त्यांच्यामध्ये मारामारी सुरू आहेत. त्यामुळे आलबेल आहे असं अजिबात म्हणता येणार नाही.
हम्म.
मग याचा खुलासा केला जातो. स्थानिक स्तरावरची भांडणं मतभेद असतात असे, पण सांभाळून आम्ही घेतो, सगळे सगळेजण एकत्रच आहोत आणि आमचं भारताचा विकास किंवा महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, वन ट्रिलियन इकॉनॉमी आम्हाला करायची वगैरे सांगितलं जातं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
पण याच्यावरती लोकांचा विश्वास बसणार नाही, कारण ही भांडणं अधिकाधिक वाढत चाललेली आहेत.
बरोबर. बरोबर. पण मग आता चर्चेच्या शेवटी तुम्हाला काय वाटतंय की हे जे ब्लॅकमेलिंगचं तंत्र आहे शिंदे गेल्या काही काळापासून अवलंबतायत, हे कधीपर्यंत चालेल, याचा शेवट काय, तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची काय दिशा दिसते साधारणपणे?
नाही, मला अशी दिसते की सर्वोच्च न्यायालयामध्ये कधी ना कधी तरी याचा निकाल लागेल.
बरोबर.
आता आपण त्याला अकॅडमिक दृष्टिकोनातूनच बघू शकतो त्याच्याकडे, पण त्या निर्णयावरती बरंचसं काही अवलंबून आहे.
हम्म, हम्म.
मगाशी सांगितलं, पण त्याच्या पलीकडे बघितलं तुम्ही की शिंदे हे बघा नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना तीनशेच्या वर जागा मिळालेल्या आहेत, ते नाकारता येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण जोपर्यंत ते सत्तेवरती प्रभावशाली अवस्थेमध्ये आहेत, स्थितीमध्ये आहेत, जोपर्यंत ते पैसा पुरवू शकतात कार्यकर्त्यांना, नेत्यांना निवडणुकीसाठी, तेव्हाच त्यांना यश मिळतं आणि प्रचंड प्रमाणामध्ये पैसे वाटून ते यश मिळवत आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा त्यांची ही आर्थिक रसद, माझ्या मते काही काळानंतर त्यांचे अधिकार कमी करणं, त्यांची रसद कमी करणं, त्यांच्या निर्णयांना स्थगिती देणं, आत्ताच कितीतरी निर्णयांना स्थगिती देण्यात आलेली आहे, हे आपण लक्षात घ्या.
बरोबर. खरंय. आणि त्यांची सगळी ऊर्जा जी आहे ती ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये आपलं अस्तित्व टिकवण्यातच खर्च व्हावी अशा पद्धतीची रणनीती भाजपनं आखल्याचं दिसतंय. कारण पालकमंत्री म्हणून आपले गणेश नाईक तिथं जाऊन बैठका घेणार, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण थेट तिथं सगळ्या नगरसेवकांच्या गोष्टीमध्ये लक्ष देणार. कल्याण डोंबिवलीमध्ये जो श्रीकांत शिंदेंचा मतदारसंघ आहे तिथं इतक्या घडामोडी चालू आहेत आणि भाजप एक प्रकारे तिथला तो सगळा पट्टा पूर्वी आमचाच होता अशा पद्धतीनं तिथं आता सगळं रिक्लेमिंग जे आहे ते चालू आहे. त्यामुळं फार इंटरेस्टिंग घडामोडी जे आहेत ते या निमित्तानं आपल्याला दिसत आहेत. मुंबईचा महापौर आपण आशा करूयात की पुढच्या तीन चार दिवसामध्ये तरी तो फायनल होईल. महिला महापौर होणार आहे हे निश्चित झालेलं आहे, पण ती नेमकी कधी आणि कोणाची होणार हे अजून ठळकपणे समोर आलेलं नाहीये.
प्रशांत, एकच सांगायचं की आपण राजकारणावरती सातत्याने बोलतो.
हम्म.
आता निवडणुका झालेल्या आहेत, आता मुंबईमधलेच नव्हे तर सगळ्या महानगरपालिकांचे प्रश्न जे चार वर्षामध्ये काय कित्येक वर्षामध्ये सोडवले गेले नाहीत, नागरिकांचे प्रश्न, तर त्यामध्ये केवळ प्रत्येक प्रश्नामध्ये राजकारण न करता इतके ग गंभीर आणि घन प्रश्न आहेत की ते आता त्याची दाद लागली पाहिजे आणि विरोधी पक्षांनी देखील त्यासाठी नीट काम केलं पाहिजे.
हो, खरंय, बरोबर,
केवळ आरोप प्रत्यारोप करून चालणार नाही.
खरंय.
तुम्ही काय काम करता याच्याकडे सुद्धा लोक नीट बघतील, सत्ताधाऱ्यांकडे आणि विरोधक विरोधकांकडे. शहरातल्या लोकांना अधिक चांगल्या प्रकारचं जीवन जगण्याची इच्छा आहे.
नाही म्हणजे मी कालचंच कालचा अनुभव सांगतो माझा. मी मुंबईवरनं पुण्याला प्रवास केला एक्सप्रेसवेनं, तर मला चार म्हणजे एरवी किती तीन साडेतीन तासात आपण पोहोचतो कितीही ट्रॅफिक असलं तरी. मी दुपारी साडेतीन वाजता निघाल्यानंतर तिथं पोहोचायला जवळपास साडेनऊ वाजलेले होते.
सहा तास आहे.
सहा तासांचा प्रवास झालेला होता मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा. आपण काल परवा पेपरमध्ये बातमी वाचली असेल, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ऐकली असेल, एका गणिताच्या प्राध्यापकाची लोकलच्या गर्दीमध्ये भांडणातून हत्या. म्हणजे या लेवलला आपला प्रवास आणि तणाव जो आहे तो शहरामधला पोहोचलेला आहे. तर या सगळ्या नागरी समस्यांचे सुद्धा प्रतिबिंब कधी ना कधीतरी आता आपल्या अवतीभोवती उमटतील आणि राजकारणी त्याची दखल घेतील हे आपण आशा करूयात. मला वाटतं तुर्तास आपण इथे थांबूयात, पण तुम्हाला या सगळ्या चर्चेबद्दल नेमकं काय वाटतं आणि एकनाथ शिंदे भाजपचं हे ब्लॅकमेलिंग करतायत का? तुमची मतं आणि त्यांच्या या ब्लॅकमेलिंगबद्दल भाजप किती दाद देईल, तुमच्या प्रतिक्रिया आपण नक्की कळवा. तुर्तास आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.